हॅलो अक्षा, मटण खातो का रे तू?
खातो की.
सिगरेट पितो?
पितो की.
दारू पण पितो?
मग काय, पितो की.
हॅलो, पोरग सगळंच करतंय बघा, तुमच्या बेतानं बघा.
नाना, कोण पार्टी देते आपल्याला?
अरे कशाची पार्टी? काल तू पोरगी बघाय गेलतास का नाही?
हा.
तिच्या बाचा फोन होता.
हा आ, आ,
अरे अक्षा, रड नको रे, काय असेल ती खरं सांगितलं मी.
खरं जायचं माझं लगीन मोडलं तुझ्या आई, तुझ्या आराम करा.
बोल की जान. नाही नाही, मी कुठला, तू जेवली म्हणजे मी जेवल्यासारखं. नाही, आज नाही उद्या.
सुमत्या सुमत्या, घरातनं फोन आलाय, गाडी दे जरा.
हा का?
अरे रिडकू यायला झालंय आणि मस बाहेर काढायची आहे.
हा
अरे मस यायला झाली आहे, रिडकू बाहेर काढायचा आहे.
असं म्हण की का आईला लगेच येणार ना हो?
गाडी दे लवकर, गाडी दे लवकर. होय होय, गाडी दे.
बोल. काय नाही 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 जान, काय नाही ग. ती सुशांत आलता, तिची रेडकू यायला लागली, रेडकू नाही मत यायला लागली, गेला गाडी घेऊन. नाही नाही, तू बोल. असं कुठं थांब जरा, एक अर्जंट काम आठवले. हॅलो सुशांत आला आला का? गडबडीत सांगायचं राहिलं, गाडीचे ब्रेक लाईन तुटले, शिस्तीत जा.
लका लवकर सांगितलं जाया, लका वगळीत पडलो. कुठनं बुद्धी सुचली आणि हिची गाडी आणली. अयो, बहुतेक जिबीचं हाड मोडलं. I, I, माकड हाड मोडलं.
म्हणजे हा आईला पडलं.
I, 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 पोरानो इकडे या. I, I, मला तेवढं दवाखान्यात न्या, माझा पाय मोडलाय. I, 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 अरे शिस्तीत आहे, पाय मोडलाय. I, I, I.
कधी नव्हती लगा लग्नाचं जोडलेलं ते पण मोडून टाकलंस.
अरे तुझं लागा नाच कशाच, माकड हाड मोडलं माझं लागा.
कुठं?
हे काय बघ.
आला आला आला, मग ते तुला नेलं कसं?
अरे माझी काय ओळख कमी आहे बी. मोठ्या पुढाऱ्यांनी स्पेशल अँब्युलन्स बोलवलेली.
हम काळे हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हम काळे हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, गोरी गोरी पोरगी पटवून आले हैं, हम काळे हैं तो क्या हुआ दिल वाले हैं. चला जायचं.
अरे काळ बघ की किती चेक आलंय.
लका होय की, लय कळलंय.
गोरी गोरी पोरी पटवून आले हैं, सहा वाजता येणार फोन.
काय अय काय इकडे
अरे गोऱ्या आलो आलो थांब. वाले तो क्या हुआ दिल वाले, आज आनंदी आनंद झाला.
काळू काय झाले?
नाना तुला काय सांगायचं, ते वड्याकडेची वैशी आहे ना वैशी, त्या मगाशी मी रस्त्यात अडवली.
हा हा
काय
अडवली रस्त्यात आणि फरफर फरफर मारला.
काय मारला काय मारला?
अरे ती काय म्हणते इंग्लिश मध्ये ती, हा पर्पज मारला आणि तिने मला नंबर दिला.
पर्पज म्हण की.
आता सहा वाजता मला ती फोन करणार आहे. या या या.
काळू लय चकायलायस.
हा अरे मला फोन येणार आहे फोन. आणि काळ पण आहे ती मोत्याचं जाळं असतंय आणि गोर ते गोवाचं खोर असतंय.
हम्म होय काय होय होय.
<laughs> अशी आमची आजी मला म्हणायची. आता फोन येणार आहे मला.
अरे फोन आला बघ, फोन आला बघ.
फोन आला फोन आला.
आला आला फोन आला फोन आला फोन आला.
तुझ्याच आहे तुझ्याच आहे बहुतेक.
तिलाच आहे तिलाच आहे.
लाऊड स्पीकर
शांत बसा. आता माझ्या शानूचा आवाज किती कोमल आहे बघा. हॅलो
हॅलो, कोण बोलतोय?
बोल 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 बोल.
हॅलो,
हॅलो,
काळूराम आहे का?
हाय हाय हाय, कोण बोलताय तुम्ही?
अहो जावाई बापू, अहो काळूरामच ना हो?
हा काळूराम, पण तुम्ही कोण बोलताय?
अहो मी त्या वैष्णवीचा पप्पा बोलतोय.
पप्पा बोलतोय. अहो मी नाही, मी नाही, मी काय केलेलं नाही.
अहो तसं नव्ह, अहो तसं नव्ह जावाई बापू.
अहो मी काय केलं मग कसं?
अहो संध्याकाळी तुम्हाला जेवाय बोलवायचं होतं.
काय म्हणताय?
काय म्हणजे तुम्ही मटण खाताय का चिकन?
शे शे शे. अहो सासरे बुवा, मी फक्त गावठी बोकडाचंच मटण खातो. आम्ही कसं माणसं मोठी आहे हो.
बर
हे किती वाजता येऊ?
या की सहा वाजता.
सहा वाजता येऊ? चालतं, येतो येतो. हा आणि वैष्णवी कुठं आहे हो?
काय तुमचीच वाट बघत बसली.
बर येतो, लवकर येतो.
हा.
आलो आलो. या कोई मुझे जंगली कहे, कोई मुझे काळू कहे.
आम्हाला न्यायचं नाही.
कसं आहे आमची आजी म्हणायची, गोर ती वाच खोरण, काळ ती मोत्याचं जाळ. आता मी जाणार वैष्णवीच्यात जेवायला. चला बाबानो, अरे चला.
काळू ऐक की, ती वैष्णवीची बारकी आहे ना बहीण, माझं ते का बघ.
हा हा, बारकी बहीण मंजुळा, तुला ती बारकी मंजुळा देतो, पण मला का नाही दादा म्हणायचं तू.
हा म्हणतो की दादा
मी आहे की त्याला. हा हा
दादा मला मंजुळीची मोठी बंदी की.
तुझ्या आईला मंजुळीची मोठी भानतीच केली का वसनी माझ्या आईला का ती? हा तुझं थांब की जरा, आधी हेच जुळी होतो, तू अजून कवळा आहेस की पाच सहा वर्ष थांब की, तू पाच सहा वर्षात तुझं जुळूया का नाही रे? हा चला बघा, दगा करायचं नाही, सभ्य वागायचं.
चल चला.
हा कुठं असं म्हणजे काय व्यवस्थित वागायचं. चला बाबा, जमलंय माझं. अक्षा तिकडं घर आहे, लोकांनी आगाऊपणा करायचं नाही,
हा
नाही ना.
माझी इज्जत राखायची, व्यवस्थित खट वागायचं.
हा
काय रे
अरे झाड तरी बघ की लागा, एवढा बांबावलायस रे, झाड पण दिसेना. चल इकडे वाट आहे, चल आपण चल.
गॉगल पहिल्यांदा घातलाय रे.
लागलं नाही ना
नाही नाही,
दादा?
हा
माझं ध्यानात आहे
कशाला आलोय तू? करतो म्हणतो की तुझा मी.
दादा माझं बी देणार आहे.
तुझं काय वय झालं? गप्पा की गप्पा की.
दादा, चाच पडू नकोस बाबा, स्टाईल मध्ये चाल की लागा.
हा मग बायका बिका बघतोय.
हा हा स्टाईल मध्ये नेहमी चाल
सासरे बुवा, ओ सासरे बुवा,
लगा. एवढं मंजूर हाक मारतोयस, सासरे बुवा झोपला असेल, जरा जोरात वाजव, मोठ्या आवाज दे.
मोठ्यानं वाजी मोठ्यानं.
सासरे बुवा, सासरे बुवा, सासरे बुवा.
कोण आहे रे यो?
अहो अहो मला ओळख नाही सासरे बुवा. अहो मी तुमचा जावाईच की, मला तुम्ही फोन केला नव्हता का?
अहो तुम्ही आहे मला माहीतच नाही.
होय होय.
या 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 जावाई बापू बसा बसा बसा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अहो बसा बसा.
कशाला घेऊन आलायस?
का हो?
आपलं चाललंय आधी काय करायचं नाही. काय हळू. काय बाहेर, काय येत नाही.
इकडे या.
दादा काय झालं?
बाहेर बाहेर
अरे दादा झालं काय?
झालं काय?
बाहेर. ते आपली मसरा बी सांभाळा जावा, इथं मोठी माणसं आली ती, बारक्याच काय काम आहे? हा
संजू भाऊ ते तार लावून
लावतो लावतो लावतो.
दार दार लावताय. अहो संजू भाऊ, अहो दार का लावलं साहेब?
हा, अहो आपले ठरवायचं आहे काय, बसा खाली तुम्हाला सांगतो.
म्हणजे आपल्या गोष्टी बाहेर ऐकू जायला नको.
आणि आपल्या गोष्टी बाहेर काय नको.
बरोबर आहे,
बरोबर आहे.
जावाई बापू हे पाणी घ्या पाणी.
हा जावाय बापू.
आवाज करू नको.
अरे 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 अरे.
चुकलं त्याच्या आयला,
काय चाललं?
आयला चुकला अंगाला.
आराम करा. काय वाटतं?
अरे वाचवा, अरे मेलो, अरे मेलो, अरे अरे मी नाही, अरे मी नाही, अरे अरे
दादा दादा धर त्याला, धर त्याच्या आईला रांडच्याला पोरी काय रस्त्यावर पडले पोर.
आल्या आल्या.
सुशा, अक्षय, अक्षय.
दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव.
आमच्या आजी म्हणायची, बाळा पोरीची चडचाड करू नको, पोरीच्या मागे लाग, पोरीच्या मागे लागते. आय लय धुतला मला भाऊ भाऊ दोघांनी. तेवढ्या पोरी तेवढं म्हणजे परस्त्री माते समान मानणार मी बाबानू. आय आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा
लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
आणि आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
अशाच ही धमाल पार्टी अवश्य बघा.
अवश्य बघा Ersalkarti.
इरसाल कार्टी.